Preview, preview.
करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? महावितरणच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर,
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
डोंगरे महेश पाटील निलंबित. तिजोरी अधिकाऱ्यावर कारवाई. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. भ्रष्टाचारी व कॉन्ट्रॅक्टरशिप करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा. नमस्कार, मी Navnath Dezhad, United electrical contractor संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज दिनांक तीस रोजी आपण महावितरण कार्यालय तसेच जे एम डी ऑफिस यांच्या समोर आमरण उपोषणाची सुरुवात करत आहोत. त्यांना आपण तेवीस तारखेला निवेदन दिलं होतं. तेवीस तारखेपासून जे एम डी साहेबांनी किंवा चीफ इंजिनियर साहेबांनी उपोषण थांबवण्यासाठी किंवा काही भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची काही आम्हाला शाश्वती दिली नाही आणि त्यांनी काही प्रयत्न केले नाही. या गेंड्याच्या कातडीच्या लोकांच्या हातात असून सुद्धा भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी त्यांनी उपोषण टाळण्याचा किंवा थांबवण्याची विनंती केली नाही किंवा काहीही प्रयत्न केला नाही. त्यामुळे आपण रीतसर आज त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणात बसण्याचा आपण त्यांना अर्ज सादर केला आहे. आणि या उपोषणाचा आमचा एक हे आहे की वन पॉईंट थ्री मध्ये ग्राहक जे आहे त्यांना अर्जंट काही कामं करावे लागतात कंपन्यांचे, त्यांना मोठमोठ्या कंपन्यांच्या ऑर्डर्स असतात. त्या ऑर्डर्स पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीत त्यांना एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर डी पी साठी कालावधी देतात ते लोक. म्हणून गव्हर्नमेंटची एन एस सी योजनेची स्कीम नाकारून, कारण एन एस सी स्कीमला तीन चार पाच महिने लागतात गव्हर्नमेंटच्या स्कीमला, तर पंधरा ते वीस दिवसात ट्रान्सफॉर्मर चालू व्हावा याकरिता लोक दहा लाख, तीस लाख, पन्नास लाख, एक एक कोटीपर्यंत स्वखर्चाने, जे की रि रिफंडेबल सुद्धा मिळत नाही, अशा असून लोक कर्ज काढून व्याजाने करून डीपी स्ट्रक्चरसाठी आमच्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, आम्ही ठेकेदार, लायसन होल्डर ठेकेदार आम्हाला ते कामे देतात. परंतु इथले मुजोर अधिकारी हे सँक्शनिंगसाठी विनाकारण त्रुटी काढतात, चार चार महिने सहा सहा महिने विलंब करतात आणि अशा त्रुटी पण अशा बालिश प्रकारच्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट देणं हा गव्हर्नमेंटचा हक्क हे आहे, कार्य आहे, त्यांचं कर्तव्य आहे. मागेल त्याला लाईट यांनी दिली पाहिजे. परंतु अर्ज सादर करताना यां-, यांच्या डोळ्यामध्ये असं लालच आणि हवा हव्यास येतो पैशाचा. हे पैशासाठी इतक्या बालिश हे काढतात, त्रुटी काढतात, ज्या की एखाद्या बँकेत आपण कर्ज काढायला गेल्यावर सुद्धा एवढा त्रास होत नाही तेवढा इथं लाईन वीज मागण्यासाठी इतका त्रास देतात आणि त्या ग्राहकाला अप्रोच होतात, त्याच्याकडून कमी पैशाचा त्याला आमिष दाखवून त्याच्याकडून कामं करून घेतात. आता मी जेएमडी साहेबाला चार पाच सबूत सुद्धा दिलेले आहे की जे चार चार महिने झाले त्यांना अजून मंजुऱ्या दिल्या नाही. आता वन पॉईंट थ्री योजनेचा महावितरणाचा त्याच्यात असा फायदा आहे, महावितरणाला फुकट एक रुपयाही खर्च न करता कोट्यावधी रुपयाची त्यांचा ॲसेट तयार होतो, त्यांची संपत्ती तयार होते. परंतु हे गेंड्याच्या कातडीचे व यांच्या तोंडाला रक्त लागलेले हे अधिकारी हे पैशासाठी ना महावितरण कंपनीचा विचार करीत, ना ग्राहकाचा विचार करीत, ना आमच्या विद्युत ठेकेदारांचा विचार करीत, हे फक्त यांची स्वतःची पोळी भाजण्यासाठीच मरमर करत असतात. शहर विभाग दोन येथील कार्यकारी अभियंता व डेप्युटी कार्यकारी अभियंता हे दोन भ्रष्ट अधिकारी आहे. हे यांच्या कार्यालयामध्ये या दोघांचाच मनमानी कायदा चालतो. पाटील कार्यकारी अभियंता आणि deputy executive engineer Dongre, Sunil Dongre, Santosh Dongre, तर हे दोघांचा एवढा मनमानी कारभार आहे. हे काहीही त्रुटी लावून फाईल वापस पाठवणार म्हणजे पाठवणार. त्यांना कडक कारवाई करण्याची किंवा त्यांना निलंबन करण्याची आमची मागणी आहे. त्यांना निलंबन केलं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ. आंदोलनाला दिलीप मुळे, किशोर लोखंडे, सय्यद शौकत, भरत कदम एवढे जण बसले. त्या स्कीमसाठी असतात. या वन पॉईंट थ्री मध्ये जे असते ते मनमानी मागतात, कधी पन्नास हजार मागतात, कधी दहा हजार मागतात.